कारण ज्या वेळेला लक्ष्मण सोडायला निघाले सीता मातोश्रीला पुन्हा अयोध्येतून बाहेर, त्या वेळेला खिन्न विमनस्क झालेल्या लक्ष्मणाला बोलताना सीता मातोश्रींचे हे शब्द आहेत की तुम्ही रडू नका, आज मला माझ्या पतीचा जो वियोग होतो आहे तो कदाचित माझ्याच कर्माचा परिणाम असेल, असं सीता बोलून दाखवते. वाल्मिकी रामायण वाचा आपण, आत्ता श्लोक मला उपस्थित नाही आहे, पण सीता मातोश्री हे बोलून दाखवतात. रामायणामध्ये त्या कथेचा संदर्भ नाही आहे, पण अन्य रामायणांमधून आपल्याला ते संदर्भ मिळून जातात. सीतेला सुद्धा शाप भोगावा लागला. एक पक्षाचं जोडपं, अगदी थोडक्यात सांगतो, त्याच्यातली पक्षीण ही गर्भवती आहे आणि तिचा पती ती गर्भवती असल्यामुळे रोज तिला रामायण ऐकवतोय, अशी कथा येते. आपल्या पत्नीच्या पोटामध्ये आपला गर्भ वाढतो आहे आणि म्हणून तो पती रोज तिला रामकथा सांगतो. पोटात गर्भ असताना कसं वागलं पाहिजे हे पक्षालाही कळावं, हे पक्षाचं सुदैव आहे. आणि एके दिवशी बागेमध्ये विहार करायला सीता मातोश्री गे मातोश्री गेलेले असताना ते रामायण त्यांच्या कानावर पडलं, त्यांना आवडलं आणि रामकथा सांगण्यात आणि रामकथा ऐकण्यात या पक्ष्यांचं जोडपं गुंग झालेलं असताना सीता मातोश्रीने त्या दोघांना पकडलं, पिंजऱ्यात ठेवलं आणि घरी घेऊन आल्या. घरी आल्यावर त्यांनी त्या पक्ष्यांना असं सांगितलं की तुमची रामकथा मला आवडली आहे, तेव्हा रोज मला ही रामकथा सांगा, याच्याकरता तुम्हाला पकडून आणलंय. पक्ष्यांनी सांगितलं याच्याकरता पकडण्याचं कारण नाही, तुम्हाला जर आवडत असेल तर मी तुम्हालाही सांगतो, रोज हिला सांगतो, हिच्या पोटात माझा गर्भ वाढतोय, आम्हाला संतती होणार आहे आणि त्या संततीवर चांगले संस्कार व्हावेत याच्याकरता मी तिला रोज रामकथा ऐकवतोय, तुम्हालाही ऐकवत जाईल. आम्ही दोघे इथं येऊ, तिथं सांगायच्या ऐवजी इथं येऊन सांगू, काय फरक पडतो आम्हाला? एखादा श्रोता वाढला तर वाईट वाटायचं काय कारण आहे? चांगली गोष्ट आहे, तुम्ही ऐकणार आहात ना, मी तुम्हाला रोज ऐकवेन. सीता मातोश्रींनी सांगितलं तसं नाही, तुम्ही पक्षी आहात, पक्षी जातीत जन्माला आलेला आहात. आज इथं जाल, उद्या तिथं जाल, परवा तिथं जाल, मी तुमच्या मागे कुठे कुठे फिरू? तो म्हणाला तुम्ही आमच्या मागे फिरू नका, आम्ही तुमच्याकडे येतो. सीता मातोश्री म्हणाल्या, माणसावर विश्वास ठेवायचे दिवस नाहीत, मी पक्षावर विश्वास ठेवू काय? अरे तुमचं काय सांगता येईल, काही होईल. बरं मी तुम्हाला पकडून आणलं, तुमची सोय आहे, उद्या तुम्ही कुठेतरी इकडे तिकडे जाल, एखाद्या पारध्याने तुम्हाला पकडलं, दुसऱ्या एका मोठ्या पक्षाने तुमची शिकार केली, त्यापेक्षा इथं सुरक्षित आहात ना तुम्ही. तुम्हाला जे हवं ते मी द्यायला तयार आहे. तुम्हाला काय खाणं हवं, कोणत्या महिन्यामध्ये काय अन्न खावं याचा काही विचार आहे? धाब्यावर कुठल्या महिन्यात जावं, हॉटेलिंग कुठल्या महिन्यात करावं, सिनेमाला कुठल्या महिन्यात जावं, याचे नियम आहेत ना हो? आहेत ना? हां आहेत. सीता मातोश्रीने सांगितलं मी सगळं करेन. पक्ष्यांनी सांगितलं नाही. पक्षिणींनी सांगितलं असं करू नका, आम्ही शब्द देतो. तुम्ही म्हणता पक्षावर विश्वास ठेवायचे दिवस नाहीत, गोष्ट खरी आहे, पण आम्ही रामकथा करणारे पक्षी आहोत. जर या अवस्थेमध्ये रामकथा करण्याची आमची बुद्धी आहे तर आमच्या प्रामाणिकपणावर तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. आम्हाला सोडा, आम्हाला सोडा, सोडायला तयार नाही. शेवटी त्या पक्ष्याने सांगितलंय, पा माझी पत्नी गर्भवती आहे, तिला चारा आणून देणं माझं काम आहे. तुम्हाला असं वाटतं ना मी परत येणार नाही म्हणून, तुम्ही पाहिजे तर माझ्या पत्नीला तुमच्याकडे ठेवा, मी परत येईन. आकाशामध्ये स्वैर विहार करण्यातच आमची प्रकृती, आमची तब्येत चांगली राहत असते. आम्ही पक्षी जातीत आहोत. आम्हाला उडू द्या, आम्हाला आमचे कष्ट करू द्या. माझ्या कष्टाने मी तिला अन्न देईन तरच ते अन्न तिच्या गर्भाला लागेल. जगातलं सगळ्यात उत्तम अन्न हे शुद्ध तुपातलं, शुद्ध तेलातलं, आमक्यातलं, दुधातलं हे नसतं. जगातलं सगळ्यात श्रेष्ठ अन्न आपल्या कष्टातून आपल्याकडे आलेलं असतं. याच्या पलीकडे श्रेष्ठ अन्नाची व्याख्या करता नाही येणार आपल्याला. सगळ्यात उत्तम अन्न कोणतं? जे आपल्या कष्टातून आपल्याला मिळतं, जे आपल्या बुद्धीतून आपल्याला मिळतं, जे आपल्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक कष्टातून आपल्याला मिळवता येतं ते अन्न सर्वश्रेष्ठ अन्न.
शेवटी सीता मातेने सांगितलं की ठीक आहे, तुला हिला अन्न आणून द्यायचंय ना, मग एक काम करते, हिला ठेवून घेते, तू जा अन्न आण, पिंजऱ्यात आणून हिला दे, तुझ्या कष्टाचं आण, खाऊ घाल, आमचं आमचं नको वाटतं ना तुला, आईचं नको वाटतं ना अन्न, ठीक आहे तू आणून दे. हो नाही करता करता शेवटी सीता मातोश्रीने त्यांना ठेवूनच घेतलं. एके दिवशी तो पक्षी सकाळच्या वेळेला बाहेर पडला अन्न मिळवण्याकरता, चारा आणण्याकरता. परिस्थिती बदलली, वातावरण बदललं, ढग दाटून आले, मुसळधार पाऊस पडतो की काय असं वाटायला लागलं. तो बाहेर पडला, दुपारपर्यंत परत येईल असं वाटत होतं, आला नाही. संध्याकाळ झाली, परतला नाही. ती जी पक्षीण त्याची पत्नी होती पिंजऱ्यामध्ये, तिचा जीव लहान व्हायला लागला. कुठे गेले असतील, काय झालं असेल, त्यांना कल्पना आहे, माझी काळजी आहे, ते नक्की परत येतील, पण अजून आले नाहीत, काय करावं? तिचा जीव घाबरा घुबरा व्हायला लागला. कुठल्या पक्ष्यांनी तर मारलं नसेल ना, कुठल्या जाळ्यात तरी अडकले नसतील ना, पावसात तरी अडकले नसतील ना, काय झालं असेल, कुणी पारध्यानी शिकार केली असेल का, कुठं काट्यात अडकले असतील का, काय झालं असेल. नाही नाही ते विचार मनात यायला लागले. सूर्य अस्त झाला, सगळे पक्षी आपापल्या घराकडे परतले, पण तो नर काही परतला नाही. तिला असं वाटलं कुठेतरी अडकला असेल, काहीतरी झालं असेल, चारा मिळाला नसेल. सीतेने तिला त्या पक्षिणीला सांगितलं, बघ अजून तुझा नवरा आला नाही ना, तू गर्भवती आहेस, तुला भूक लागली असेल, दोन जीवाची आहेस तू, काहीतरी खाऊन घे. ती म्हणाली आता नाही, पोटातल्या जीवाकरता खाल्लं पाहिजे हे मलाही मान्य आहे, पण माझा पती अजून आला नाही, त्याच्या हातचं मी खाल्लं असतं, तुम्ही दिलेलंही खाल्लं असतं कदाचित, परंतु तो अजून आला नाही, आता माझ्या मनाला खावंसं सुद्धा वाटत नाही, नको. संध्याकाळ झाली. शेवटी त्या पक्षिणीने अशी विनंती केली सीतेला की एक काम करा म्हणे, अजून माझा पती आला नाही, त्याच्या विरहामध्ये जगणं मला अवघड व्हायला लागलंय, नाही नाही ते विकल्प माझ्या चित्तामध्ये यायला लागलेत, एक काम करा म्हणे, मलाही आपण सोडा, मी थोडंसं आकाशामध्ये उंच जाते, तिथून एकदा त्याच्या नावाने हाक मारते, कदाचित कुठं अडकला असेल तर उंच गेल्यामुळे म्हणा, जवळ गेल्यामुळे म्हणा, इथपर्यंत मला त्याचा आवाज कानावर पडत नाही, मी थोडं बाहेर जाऊन शोध घेईन, कदाचित तो मला प्रत्युत्तर देईल, मला सोडा. मी आकाशामध्ये जाऊन त्याच्या नावाने हाका मारते, कुठून तरी त्याचा प्रतिसाद येईल, काहीतरी होईल, त्याला भेटलेलं कोणी आमच्या जातीचे पक्षी आम्हाला भेटतील, मला भेटतील, सांगतील असं झालं तसं झालं, काहीतरी निर्णय लागेल, मला सोडा. सीता मातोश्री म्हणाली, नाही सोडत, सोडत नाही. का? सीतेने सांगितलं, मला असा संशय की तुमचं काल रात्रीच ठरलं असेल, की त्यांनी तुला सांगितलं असेल की मी सकाळी बाहेर पडतो, दिवसभर येत नाही, मग मला शोधायच्या निमित्तानं तू बाहेर पड, मग दोघंही आपण निघून जाऊ. ती म्हणाली, नाही हो, आत्तापर्यंतचं रोजचं आमचं रामायण, भगवंताप्रती आमच्या अंतःकरणात असणारी श्रद्धा, भगवत गुणानुवादाच्या श्रवणामध्ये आमचं जीवन धन्य होईल याच्यावर आमचा असणारा विश्वास, या सगळ्या गोष्टीच्या जमेच्या धरून तरी निदान तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा की असं आम्ही करणार नाही. सीता म्हणाली, नाही, सोडत नाही. शेवटी ती गर्भवती स्त्री, ती पक्षीण, तिला असह्य झालं, रडायला लागली, तरी सीता मातोश्रीने तिला सोडलं नाही, सोडलं नाही. तिने सांगितलं, ठीक आहे, तुम्ही मला सोडत नसाल आणि तो जर अजून आला नसेल तर मला आता वाटत नाही की तो परत येईल, कारण त्याला माझी काळजी आहे, तो कसंही करून परत आला असता, पण वेळ टळून गेली, अंधार झाला आता, या वेळेला पक्ष्यांना आपली घरटी सापडत नाहीत, त्याला कसं कळणार इथं यायचं, ते अंधारामध्ये कुठेतरी दिशाभूल होईल, कुठेतरी गेला असेल, जिवंत असेल तर, नाही तर मग कुणीतरी त्याला मारून टाकलं, कुठल्या तरी पारध्यानी पकडलं, कुठल्या तरी मोठ्या पक्ष्यांनी मारलं, काहीतरी झालं असेल, पण तो गेला, तो येत नाही आता. त्या पक्षिणीने सीतेला सांगितलं, जर तो येणार नसेल आणि तो जर आला नसेल तर रात्रभर त्याची वाट बघत बसणं मला शक्य नाही, माझा प्राण निघून जाईल. सीता म्हणाली, असं होत नाही, असं होत नाही. ती म्हणाली, तसं समजू नका तुम्ही, माझ्या पतीच्या विरहामध्ये त्या विरह वेदनेने मी जिवंत राहू शकत नाही, मी दोन जीवाची आहे, आपण मला अजूनही मी प्रार्थना करते सोडा, नाही सोडत, नाही सोडत. शेवटी त्या पतीच्या वियोगामध्ये त्या पक्षिणीने सांगितलं, माझा प्राण आता जाईल, आणि त्या पतीच्या चिंतनात रडत रडत ती स्त्री, त्या पक्षिणीने आपला प्राण सोडण्याचा निश्चय केला. प्राण सुटतच होता तेवढ्यात तो पक्षी समोर येऊन उभा राहिला. जाणारा प्राण, समोर दिसणारा पती, त्याच्याबद्दलचं प्रेम. पक्षिणीने सांगितलं, तुम्ही आहात? आहे. आलात? आले, आलो. तिने सांगितलं, पण मी माझ्या प्राणत्यागाचा संकल्प केलाय, प्राण निघून चाललेत, आता परत थांबवून ठेवणं मला शक्य नाही आहे, मी मरणार तर आहेच आहे, फक्त मला समाधान एवढं आहे की तुम्ही जिवंत आहात हे बघत मी मरते, याच्यात मला समाधान आहे. तुम्ही जिवंत आहात, तुम्ही सुस्थितीत आहात, सुरक्षित आहात हे मला कळलंय, आणि तरी मला हे जावं लागतं आहे, माझी आता काही तक्रार नाही आहे, मी प्राणत्याग करते. त्या पक्षाच्या समोर, सीतेच्या समोर त्या पक्षिणीने आपला प्राण सोडून दिला. पक्षाने ते बघितलं. त्या पक्षाने सांगितलं, मी जिवंत होतो, ही थोडी आकाशात येऊन मला जर हाक मारली असती तर माझा प्रतिसाद तिला मिळाला असता, तिलाही कळालं असतं मी जिवंत आहे, तिला प्राणत्यागाची वेळ आली नसती. पण माझ्या पत्नीचा प्राणत्याग झाला, पत्नी गेली, मला सुद्धा जगण्यात स्वारस्य नाही. इतकं प्रेम करणारी माझी पत्नी, तिचा वियोग आहे मला, मी तिच्याशिवाय जिवंत राहू शकत नाही, मलाही माझा प्राणत्याग करावा लागणार आहे, मी माझा प्राणत्याग करेन. पण करण्याच्या पूर्वी त्या पक्ष्याने सीतेला सांगितलं की मी तुला शाप देतो की माझ्या पत्नीच्या गर्भामध्ये मा आमचा दोघांचा जीव असताना तू माझ्या प पत्नीला माझ्यापासून वेगळं केलंस, तुझ्या गर्भामध्ये सुद्धा जीव असताना तुला तुझ्या पतीपासून वेगळं व्हावं लागेल आणि तुझ्या पतीच्या डोळ्यासमोर तुला आपला देह समर्पित करावा लागेल.